आपण जिल्हा अध्यक्ष असेल त्यांच्या निवडीमध्ये जास्त रस, जास्त वेळ त्याच्यामध्ये आपण घेतो, परंतु जो खरा काँग्रेसचा पाईक आहे, जनतेशी असलेला संपर्क आहे, तो आमचा ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये ब्लॉक अध्यक्ष काही पदा काही ठिकाणी रिक्त होते, काही ठिकाणी नवीन नियुक्त्या करायच्या होत्या आणि पहिल्यांदा प्रदेश काँग्रेसच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्यांना ब्लॉक अध्यक्ष म्हणून काम करायचं आहे अशा कार्यकर्त्यांकडनं आपण अर्ज मागवले. जिल्हा काँग्रेस, जिल्ह्याचे प्रभारी यांच्याकडनं आपण सूचना मागवल्या आणि त्यानंतर प्रदेश काँग्रेसच्या एका निवड समितीने त्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या आणि त्या मुलाखतीमधून आपली सर्वांची या ठिकाणी निवड झाली. ही सुद्धा महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या इतिहासामधला एक फार मोठा असा क्षण आहे. आणि म्हणून आज या प्रास्ताविकामध्ये जास्त वेळ न घेता पण आपल्याला एक वैचारिक शिदोरी घेऊन या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये विचाराचं प्रबोधन कसं करायचं, हे जे केंद्र सरकार असेल किंवा राज्यातलं महायुतीचं सरकार असेल याच्या विरोधात आपण लढाई कशी करायची आणि ती लढाई करताना माझा काँग्रेसचा ब्लॉक अध्यक्ष हा वैचारिकदृष्ट्या मजबूत झाला पाहिजे, ही भूमिका माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादांची होती आणि त्यासाठी या शिबिराचं आता उद्घाटन होत आहे. मी आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगणार आहे की शिबिरामध्ये शिस्त ही अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येकाने आपला मोबाईल सायलेंट मोडवर करून ठेवावा. याला या ठिकाणी व्याख्याते आहेत, अतिशय चांगल्या विषयावर बोलणारे चांगले व्याख्याते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणारे दोन दिवस. कोणीही आपसामध्ये बोलायचं नाहीये आणि ज्यावेळेला मार्गदर्शन झाल्यानंतर जर आपल्याला काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर त्यासुद्धा आपण त्या व्याख्यात्यांशी बोलू शकता. हा आपला दोन दिवसाचा कार्यक्रम राहणार आहे. प्रत्येक शिबिरार्थींनी या शिबिराची शिस्त ही पाळणं अतिशय महत्त्वाची आहे. तर आपला उद्घाट उद्घाटनाचा जो सत्र आहे तो आता सुरू होत आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी उभं राहायचं आहे.
आणि राष्ट्रगीत वंदे मातरमने आपण या शिबिराची सुरुवात करणार आहोत.
सावधान.
नाही करतात ते दादा.
समोर सर्वे वंदे मातरम शुरू कर.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिनी, सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बोलो भारत माता की वंदे.
सर्व शिबिरार्थी शिबिरार्थींनी बसून घ्यायचं आहे. आता साने गुरुजी प्रतिष्ठान मिरजचं जे राष्ट्र सेवा दलाचं एक स्वयंसेवकाची ही जी टीम आहे, सदाशिव मग मगदूम साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आपल्याला शिबिराच्या पूर्वी चांगलं देशभक्तीपर गीतांचं चांगलं या ठिकाणी गायन केलं होतं. आता आपण या शिबिराचं औपचारिक उद्घाटन आदरणीय प्रांताध्यक्षांना मी विनंती करतो की त्यांनी या शिबिराचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन करावं. एक ज्येष्ठ शिबिरार्थी कोण आपल्या ज्येष्ठ
एक ज्येष्ठ आणि सगळ्यांनी
तरुण, हे दोन दोन लोकांनी यायचं आहे.
बस बस बस
अरे अरे हे मी एकच सांगितलं, शिस्त म्हणजे शिस्त पाळली पाहिजे आपण लोकांनी. शिस्त सांगितल्यानंतर
इकडे या, इकडे या. बरोबर तुम्ही ज्योत लगाते समय नहीं नहीं नहीं.
या ठिकाणी माजी खासदार, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार माननीय कुमार केतकर साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आपल्या शिबिरामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर ज्यांनी नुकतंच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि गेले अनेक वर्ष अर्थकारणामध्ये असेल, बँकांच्या युनियनच्या कामात असेल किंवा डाव्या विचारसरणीच्या माध्यमातून ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं होतं ते विश्वास उटगी सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून घेतला दादांच्या नेतृत्वाखाली. आता मी माननीय सदाशिव मगदूम साहेबांना विनंती करतो की साने गुरुजींच्या प्रार्थनेने आपल्या आजच्या या शिबिराची आपण सुरुवात करूया.
धन्यवाद सर. आपण पुन्हा एकदा जगातल्या सर्व धर्मांचं सार सांगणाऱ्या गुरुजींच्या गीताने या शिबिरला सुरुवात करूया. मी राष्ट्र सेवा दलाच्या वतीने आदरणीय हर्षवर्धन सरांना धन्यवाद देतो की पुन्हा एकदा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हातात हात घेऊन, हृदयात हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायला हो भले सागर भारत हो. एक स्वप्न मोठं घेऊन सकपाळ सर चाललेले आहेत आणि म्हणून मग वारीमध्ये झालेली भेट पुन्हा एकदा राष्ट्र सेवा दल आणि काँग्रेस एकत्र येऊन एक चांगल्या विचाराची पेरणी आता करणार आहेत. आम्ही सतत त्यांच्यासोबत राहणार आहोत. गुरुजींच्या गीताने सुरुवात करूया. खरा तो एक धर्म.
करा तो एक धर्म जगाला प्रेम अर्पावे, करा तो एक धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगीचे दीन अति पतित, जगीचे दीन पतित.
दलित जगीचे दीन अति पतित जगीचे दीन पद दलित तयाला गुण उठवावे जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची कर्म जगाला प्रेम अर्पावे सदाचे आत अति विकल जयाना गांजती सकल सदाचे आत अति विकल जयाना गांजती सकल तयाचा गुण वसवावे जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची कर्म जगाला प्रेम अर्पावे कुणाना व्यर्थ चिनवावे कुणाना व्यर्थ हिनवावे कुणाना व्यर्थ चिनवावे कुणाना व्यर्थ हिनवावे समर्था बंधु मानावे जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची कर्म जगाला प्रेम अर्पावे प्रभूची लेकरे सारी तयाला सर्वही प्यारी प्रभूची लेकरे सारी तयाला सर्वही प्यारी कुणाना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची कर्म जगाला प्रेम अर्पावे असे सार धर्माचे असे सार सत्याचे असे सार धर्माचे असे सार सत्याचे पराता प्राणही द्यावे जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची कर्म
मी राष्ट्रसेवा दल राष्ट्रसेवा दलाच्या मिरजहून आलेल्या या टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आजच्या या शिबिराचं अतिशय चांगल्या पद्धतीचं उद्घाटन साने गुरुजींच्या या प्रार्थनेने करून दिलेलं आहे. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ यांना विनंती करतो की या शिबिराचं उद्घाटन आपल्या मार्गदर्शनाने करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हे पहिलं सत्र या ठिकाणी सुरू होत आहे. त्यानंतर दादांच्या या सत्रानंतर कुमार केतकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे मुख्य प्रवक्ते माननीय अतुल लोंढे साहेब सुद्धा आपल्या या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
पहिलं सेशन कोणाचं? हे काय मोठ्याच सिद्धार्थराव तिकडून.
हो, अरे हा कॉर्डलेस
एक कॉर्डलेस घे राहुल, कॉर्डलेस घे.
हे काढायला जाऊ का?
नाही नाही, ज्यांना सरांना वापरायचं वापरतोय.
हां, वापरते.
हा विचारून घ्या.
सर, आम्हाला एक पुस्तक विकत घेऊन लागत नाही.
सुरूही झालं नाही अजून. या गावात एक वर्षानंतर त्या पुस्तकांचं काय झालं हा प्रश्नाचं उत्तर आधी लिहून द्यायचं आणि मग द्यायचं. उपस्थित सर्व सहकारी, आपल्या सगळ्यांना पक्षांतर्गत प्रशिक्षणाची आपल्याला सवय आहे, त्यामुळे हा सगळा सुरुवात करत असताना खूप मोठी अपेक्षा की मला आपल्याकडून आणि तसंच येणाऱ्या काळाकडून आहे. मी आपल्यापर्यंत येत असताना माझा मोबाईल मी खाली ठेवून आलेलो आहे. ज्यांना मोबाईल चालू ठेवणं आवश्यक असेल त्यांनी शिबिरातून जेवण झाल्यानंतर दुपारी गेलं तरी चालेल. मी आपल्यासोबतच पूर्ण वेळ उद्या समारोहापर्यंत राहणार आहे. कोणासोबतही कोणी आपण एकमेकांसोबत फोटो काढायचा नाही. आणलेले जे कागद रिपोर्ट रिपोर्ट जो आहे तो सध्या तुमच्याजवळ ठेवा. बरोबर सांगतो का तू?
कारण आपल्याला जर जायचं आहे तर आपलं पातेलं जे भांडं जे ते खाली करून जावं लागेल. तुम्ही भरलेलं भांडं जर घेऊन आले असाल तर इथे जे टाकल्या जाईल ते वाया जाईल. तुमच्यात उत्साह जर असेल तर आनंदाची बाब आहे, मात्र तो उत्साह इथे नाही तर तो उत्साह कुठे दिसला पाहिजे? आपल्याला नेऊन दिलेल्या कामात आणि आपल्या कार्यक्षेत्रात. त्यामुळे मी काही चुकीचं नाही बोलत, मी कडू पण बोलत नाही, मात्र खरं शंभर टक्के. त्यामुळे इथे रिलॅक्स राहा. हा ही जी प्रक्रिया आपण आता मी वाईट करताना बघितली की हे ओरिएंटेशन आहे. तर ओरिएंटेशनला मराठीत काय म्हणतात? हे ट्रेनिंग आहे. आपण काही विषयांची ओरिएंटेशन अँड ट्रेनिंग. आपण आता तुम्ही साखर घातलेले आता त्याच्या ते इथे आपण विषयाशी जाणून घेऊ, प्रोत्साहनाबरोबर दुसरे विषय समजून घेऊ. माझी मीडियाच्या सहकार्यांना विनंती आहे की आता इन हाऊस आम्हाला सत्र पुढे चालवायचं, तर आपण कृपया सहकार्य करा. आपले कॅमेरे घालून घेतले अवलोकन. तर आपण हे अवलोकन करणार आहोत आणि अवलोकन जे करणार आहोत ते अवलोकन तीन चार प्रकारचं असू शकतं. सर्वात पहिले अवलोकन आपण आपल्याकडे पण करायचं आहे, पक्षाकडे पण करायचं आहे, विरोधकांकडे पण करायचं आहे आणि यामध्ये येणाऱ्या आपल्या ज्या संधी आहेत त्या दृष्टिकोनातून अवलोकन आपल्याला करायचं आहे. म्हणजे हा आपला अवलोकनाच्या अनुषंगाने आपण इथे बसतोय. ती अवलोकनाची प्रक्रिया आपल्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण तिला पुढे घेऊन जाऊ. माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, पॅड पेन पेन द्या. माझा दोन दिवसाचं ट्रेनिंग काय घेऊन यायला काय झालं होतं तुम्हाला घेऊन यायला, म्हणजे एकदी द्यायलाच पाहिजे होतं नसलेल्या. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की त्याचा जो पॅड पेन असेल तर तो लिहून घ्या, बाकी विचार करा की तुम्ही इथे कशासाठी बसलेला आहात. उत्तर देण्याची गरज नाही, जरा एक मिनिट घ्या आणि सांगायची आपल्याला सगळ्यांना घाई आहे, माईक आपल्याला सगळ्यांना हातात पाहिजे, त्याच्यात काही ते चांगलंच आहे म्हणून तुम्ही अवलोकन बसलेले आहे. पण अवलोकन करायचं म्हटल्यावर आता काही बाहेर.